तरुणीच्या लग्नापूर्वीची शेवटची भेट तरुणाला पडली महागात. प्रेयसीसोबत शरीर संबंध करताना तेथे आले 15 जण आणि घडलं धक्कादायक. नेमकं प्रकरण काय हे आपण या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेणार आहोत. बाजार सोनगाव येथील नंदिनी सोने वय वर्ष 20 व अभिजित कळसकर वय वर्ष 23 यांचे प्रेमसंबंध 2 वर्षापूर्वी कॉलेजमध्ये असताना जुळाले होते. अभिजित हा बाजार सोनगावपासून 5 किमी अंतरावर असलेल्या रानबंगला येथील राहणारा होता. तो बाजार सोनगाव येथे कॉलेजमध्ये ये जा करत असे. कॉलेजमध्ये असतानाच त्याची ओळख नंदिनीसोबत झाली. डोळ्यात डोळे पाहणे, बोलणे चालू झाले, इशारे चालू झाले. त्यातच त्यांचे प्रेमसंबंध जुळाले. त्याने नंदिनीला प्रपोज केला व तिने या गोष्टीला होकार दिला. त्यानंतर त्यांच्या भेटीगाठी वाढू लागल्या. हे प्रकरण संपूर्ण कॉलेजमध्ये माहीत पडले. कॉलेज संपल्यानंतर सुद्धा त्यांच्या भेटीगाठी होत होते, शारीरिक संबंध होत होते. भेटेल तेथे गायरान जमिनीवर ते मनसोक्तपणे दोघं शरीर संबंधाचा आनंद घेत असे. पण याच गोष्टीची कुचकुच नंदिनीच्या परिवाराला लागली. गावात बदनामी वाढत चालली होती. त्यामुळेच त्यांनी नंदिनीचा लग्न करायचे ठरवले. मुलगा बघितला व तिचा साखरपुडा सुद्धा लावून देण्यात आला. 27 जानेवारी रोजी तिचे लग्न ठरले होते. अवघ्या 20 दिवसावर तिचे लग्न होते. पण अभिजितला हे मान्य नव्हते. अभिजितला नंदिनीसोबत लग्न करायचे होते. अभिजित नंदिनीला सतत म्हणत होता की बघ, आपण दोघं पळून जाऊन लग्न करू. पण नंदिनी यास तयार नव्हती. ती घरच्यांच्या पुढे जाऊ शकत नव्हती, म्हणून ती त्याला नकार देत होती. मग अभिजितने पण या गोष्टीचा स्वीकार केला की नंदिनी त्याची होऊ शकत नाही. पण तो नंदिनीला म्हणाला की ठीक आहे, तू माझी होऊ शकत नाही, पण आपण एकदा भेटू तर शकतो ना. मनापासून प्रेम असल्यामुळे नंदिनीने या गोष्टीला होकार दिला आणि त्यांनी भेटण्याचे ठरवले. 12 जानेवारी हा दिवस निश्चित करण्यात आला. 12 जानेवारी रोजी तळ्याच्या शेजारी बाबळीच्या झाडाखाली भेटण्याचे त्यांचे निश्चित झाले. 12 जानेवारीचा दिवस उजाडला. दुपारचे 1 वाजले होते. अभिजित ज्या ठिकाणी भेटण्याचे ठरवले होते त्या ठिकाणी येऊन थांबला होता. नंदिनी ही घरातच होती. नंदिनीला बाहेर पडायचे कसे, अभिजितला भेटायचे कसे हा प्रश्न पडला. तिने तिच्या कॉलेज मैत्रिणीला फोन लावला. तिने तिला सर्व प्रकार सांगितला. ती ही कॉलेज मैत्रीण असल्यामुळे तिला साथ द्यायचे ठरवले व ती नंदिनीच्या घरी आली आणि नंदिनीच्या घरच्यांना सांगितलं की नंदिनीला माझ्यासोबत पाठवा असे ती सांगून नंदिनीला घेऊन गेली. नंदिनी व तिची मैत्रीण ज्या ठिकाणी भेटण्याचे ठरवले होते त्या ठिकाणी ती दोघी गेल्या. नंदिनी ही अभिजितला भेटायला गेली व नंदिनीने तिच्या मैत्रिणीला बाहेर थांबून पहारा द्यायचं सांगितलं. नंदिनी व अभिजितमध्ये बोलणे चालू झाले. बोलणे चालू होता होताच ते एक दुसऱ्या शरीराला स्पर्श करायला लागले. नंदिनीची मैत्रीण हा बाहेर पहारा देत होती. 1 तास उलटून गेला होता. तितक्यातच अभिजित आणि नंदिनीमध्ये कार्यक्रम सुरू झाला व नंदिनीची मैत्रीण हा बाहेर पहारा देत असतानाच विष्णू खुळे हा तरुण मोटरसायकलवरून शेताकडे जात होता. तेव्हा तिने गावातील तरुणीला असे बाहेर थांबताना पाहिले आणि त्याला काहीतरी शंका आली की हा नेमका प्रकार काही दुसराच दिसतोय. त्याने लगेच गावातील 4-5 तरुणांना फोन लावला आणि त्यांना हा सर्व प्रकार सांगितला व नंदिनीची मैत्रीण जी तिथे उभी होती तिच्या भावाला सुद्धा विष्णू याने फोन लावला आणि त्याला बोलवले. तिचा भाऊ त्या ठिकाणी आला व गावातील 4-5 तरुण आले. तिच्या भावाने तू इथे काय करते असे विचारले तर ती घाबरली. काही नाही काही नाही म्हणत ती तिथून पळू लागली. तर तिच्या भावाने तिच्या दोन कानाखाली वाजवली व तिथून तिची हकालपट्टी केली व मागे जाऊन पाहत असता त्यांना सर्व प्रकार समजला. अभिजीत व नंदिनी हे बिना कपड्याचे कार्यक्रम वाजवत होते. खूप वेळापासून त्यांचा हा कार्यक्रम चालू होता. तितक्यातच त्या मैत्रिणीच्या भावाने नंदिनीचा भाऊ सचिन याला फोन करून सर्व प्रकार सांगितला आणि तू लवकर या ठिकाणी ये असे सांगितले. सचिन गावातील 5-6 तरुणांना घेऊन तेथे आला व पुरे 10 ते 15 व्यक्ती तिथे जमले आणि त्यांनी त्यांना रंगे हात पकडले. दोघेही विना कपड्याचे होते. भावासमोर बहीण बिना कपड्याची हे बघताच त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने तिला तिच्या अंगावर कपडे फेकले व तिला कपडे घालायला सांगितले. ती घाबरली. तिने पटापट कपडे घातले. दोघांनी पण कपडे घातले आणि तिच्या भावाने तिला मारहाण केली. मारहाण करून तिला दूर केले व गावातील 10-15 लोक तिथे जमले होते. त्यांनी बघितलं की बाहेर गावाचा तरुण येऊन आपल्या गावातील मुलीसोबत असे कृत्य करत आहे. या गोष्टीचा राग त्यांच्या मनात आला. त्यांनी अभिजितला बेदम मारहाण करण्याला सुरुवात केली. शेजारीच पडलेले लाकडी बांबू घेऊन त्यांनी त्याच्या डोक्यावर, छातीवर, पोटावर सपासप वार केले व नंदिनीचा भाऊ सचिन याने त्याच्या डोक्यात लाकडाने वार केले. तो तिथेच जागीर कोसळला. त्याला खूप दुखापत झाली होती. तेव्हा हा प्रकार सर्व गावात समजला. गावातील काही प्रमुख लोक तिथे जमा झाले. त्यांनी मध्यस्थी घालतात हे प्रकरण शांत केले आणि अभिजित याला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. अभिजित याची प्रकृती खूप गंभीर होती आणि जे वाटत होते तेच झाले. त्याच दिवशी संध्याकाळी 6 वाजता अभिजित याचा मृत्यू झाला. ही बातमी तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अभिजितचे मारेकरी नंदिनीचा भाऊ सचिन व विष्णू खुळे व गावातील 10-12 मुले जे त्याच्यासोबत होते त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला व त्यांना अटक करण्यात आली. तुमचे मत काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.